देवा. तर का हो म्हणे महाराज, या ठिकाणी वाघ्याची मुरळी कशी झाली हे सांगायला पाहिजे म्हणे वा.
सांगायला पाहिजे, सांगायला पाहिजे.
बरोबर आहे का नाही? या वाघ्याची मुरळी ही कशी झाली?
वाघ्याची मुत्री कशी झाली?
वाघ्याची मुत्री नाही रे, ही मुत्री नव, हिला मुरळी म्हणतात, मुरळी.
हा हा मुरळी मुरळी.
आणि हिला मुंगळी नाही म्हणत, हिला पण मुरळी म्हणते.
हा बर
ही काळी दिसली म्हणून हिला मुंगळी म्हणू नकोस, सकाळच्या तुझी गाडी अडवीन वाटाला.
बर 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 बर. त्या मुरळ्या मग तुम्ही कोण?
आहो ह्या खंडेरायाच्या मुरळ्या
हा
आणि आम्ही का
तुम्ही नाही, हे दोघ जण.
हे का ये यल्लमाचे जुगती जुगती.
हा जोगती जोगती. बर.
हा या खंडेरायाच्या मुरळ्या आणि मी ह्या दोघीचा नवरा.
मुरळ्या मुरळ्या. बर. वाघ्या. बरोबर.
अरे वाघ्या वाघ्या वाघ्या. तर या ठिकाणी आपल्याला सांगायचं वाघ्याची मुरळी कशी झाली?
कशी झाली?
ठीक आहे, हे हॉस्पिटल मध्ये झाली.
हा
कशी झाली? काय येड आहे का काय?
आणि ती हा
हा ही ही पण हॉस्पिटल मध्ये झाली.
हॉस्पिटल मध्ये झाली.
हा ही पण हॉस्पिटल मध्ये झाली ना.
बर बर बर.
ही हॉस्पिटल मध्ये झाली, ही हॉस्पिटल मध्ये झाली.
हा
हे कलियुगातलं झालं म्हणजे बाबा आपल्याला सांगायचं देवाची देवदासी, आणि हिनं कुठं कुठं केली काशी, म्हणली झाली देवाची देवदासी.
काशी.
आपल्याला देवाची देवदासी मुरळी सांगायची कशी झाली, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर म्हणले श्रीकृष्ण अवतारामध्ये होती बासरी आणि श्रीकृष्ण बासरी वाजवायचे.
बर कसं?
आणि तू म्हणशील देवाला बरंच ही तोलत होती, देवाला बरीच तोलायची.
बरं, ही नाही तुलली तर ती कशी तुलली?
हा ही का हम्म देवानं अशी शिडी लावून धरली होती,
हा असे.
माहित आहे का तुला?
बर.
तर श्रीकृष्ण अवतारामध्ये होती बासरी.
हा
तेव्हा गवळणी काय म्हणायच्या? श्रीकृष्ण बासरी वाजवायचे. तेव्हा गवळणी काय म्हणायच्या? अशा कुणी काळ्या असायच्या, कुणी गोऱ्या असायच्या.
काय म्हणायच्या?
अशा काळ्या सावळ्या, काळ्या काळ्या तेवढ्या मनानं चांगल्या असतात बरं का, आणि गोऱ्या तेवढ्या
हा हा बेकार.
एकदम छिन्नल असतात रे. महाराज महाराज
बोला,
तर आपल्याला देवाच्या मुरळ्या कशा झाल्या सांगायचंय.
सांगायला पाहिजे महाराज.
तर श्रीकृष्ण अवतारामध्ये होती बासरी. श्रीकृष्ण म्हणायचे, बासरी वाजवायचे.
हा
तेव्हा गवळणी म्हणायचे, अरे श्रीकृष्ण, अरे अशी बासरी वाजवत जाऊ नको, तू जर अशी बासरी वाजवायला लागला तर अशा ताने लेकर सोडून गवळणी तुझ्या बासरीकडे येतात, बरोबर?
बरोबर.
तर तू अशी काही बासरी वाजवत जाऊ नको, आम्हाला घरी सासू सासरे बोलतात, त्रास देतात. श्रीकृष्ण काही ऐकता ऐके ना.
श्रीकृष्ण काय ऐकत आहे का नाही म्हणून गवळणी काय म्हणल्या?
काय म्हणले महाराज?
काय म्हणते तर जवा वैना कुणाच तवा बडील गुरुवाच. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर.
तर गवळणी म्हणल्या, जर श्रीकृष्ण ऐकत नसेल तर आपण बासरीला दोष देऊ शकतो. तेव्हा सर्व गवळणी बोलू लागल्या, अगे बासरी, तू जर देवाच्या ओटावरती जाऊन एवढं मधुर वाजत असशील तर पुढील जन्मामध्ये तू वाघ्याची मुरळी होऊन देवाच्या पुढे नाचशील.
हा?
आणि ती श्रीकृष्ण अवतारातली मुरली आज ही मुरळी झाली.
झाली काय?
बरोबर.
कशी झाली
अशी म्हणले खंडेरायाची मुरळी झाली. हे आजी नाही बाबन खंडेरायाला विनवलं, किती नशीब माझ थोरत्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझ थोरत्यानं मला मुरळी बनवलं.
किती नशीब माझं होतं, मला मुरली बनवलं. किती नशीब माझं
हो आजी नाही बापन खंडेरायाला विनवलं, आजी नाही बापन खंडेरायाला विनवलं. किती नशीब माझ थोरत्यानं मला मुरळी बनवलं, किती नशीब माझ थोरत्यानं मला मुरळी बनवलं. हा बरोबर. नाही जगाची कदर डोईवर पदर, हातात घेतली घाटी बाई मी हातात घेतली घाटी. हा
हातात घेतली घाटी बाई, हातात घेतली घाटी.
नाही जगाची.